एकीकडे राज्यात अधिवेशन सुरू असताना पाचोरा शहरात आज दुपारी एक धक्कादायक घटना घडलेली आहे. पाचोरा बस स्थानक परिसरात भर दिवसा एका तरुणावर गोळीबार करण्यात आला असून त्या युवकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. आकाश मोरे असे या तरुणाचे नाव असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आकाश मोरे हा बसस्थानक परिसरात उभा असताना त्याच्यावर काही अज्ञात तरुणांनी बेछूट गोळीबार केला. यात त्याला पाच राऊंड लागल्याने तो जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. स्थानिक नागरिकांनी तत्काळ याबाबत पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेतली. पूर्ववैमनस्यातून हा गोळीबार केल्याचे म्हटले जात असून यात दोन तरुणांचे नाव समोर येत आहेत. त्यातील एक हा अल्पवयीन असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. सध्या पोलिसांनी हा परिसर सील केला असून परिसरातील C C T V footage तपासले जात आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी लागलीच पाचोरा येथे धाव घेत घटनेची माहिती जाणून घेतली. तसेच संशयितांना अटक करण्यासाठी पाचोरा आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला देखील रवाना केलेले आहे.
आज सायंकाळी अंदाजे साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका मेस एका इसम बसस्टँडजवळ उभा होते. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होते. ते फाय त्याच्यावर घटना घ- घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत अ, निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमचे तपास अ, चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.